श्री महात्मा बसवेश्वर सामाजिक प्रतिष्ठान संचलित बसव जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी मेहुल भूरे यांची निवड करण्यात आली.
जुळे सोलापूर इथं श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या श्री महात्मा बसवेश्वर सामाजिक प्रतिष्ठान संचलित बसव जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही महात्मा बसवेश्वर यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. याबाबत नियोजन आणि वार्षिक आढावा बैठक घेण्यात आली. याप्रसंगी मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी मेहुल भुरे, सचिवपदी विश्वनाथ आमणे, उपाध्यक्षपदी राजेश शिवशक्ती, प्रवीण स्वामी, कार्याध्यक्ष लिंगराज ख्याडे, पूजा प्रमुख गुरुनाथ अचलेरे, सहसचिव बालाजी लाड, खजिनदार रवींद्र आमणे यांच्यासह अन्य नूतन पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी मध्यवर्ती बसव जन्मोत्सव महामंडळाचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे, श्याम धुरी, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी, विजय शाबादी, बाळासाहेब बनसोडे, गुरुसिद्ध पडसलगी, अण्णप्पा सतुबर, मल्लिकार्जुन आमणे, गंगाधर पाटील, खंडू सलगरकर, सुरेखा पडसलगी, सुवर्णा आमणे, उमेश मळेवाडी, प्रकाश स्वामी, श्रीकांत पाटील, परमेश्वर माळगे, पंडित जवळकोटे, पंडित जळकोटे, विजय कोनापुरे, प्रकाश स्वामी, आमसिद्ध यादवाड, सचिन कोटाणे, रितेश किलजे, अजिंक्य उप्पिन, लक्ष्मीकांत बिराजदार आदींची उपस्थिती होती. यंदाच्या वर्षी बसव प्रतिष्ठानच्या वतीनं पारंपरिक रीतीनं मिरवणूक काढून मोठ्या उत्साही चैतन्यपूर्ण वातावरणात बसव जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे.
या प्रतिष्ठानला मामासारखे व्यक्ती लाभलेले आहे, मामाने फाउंडर आहे म्हणलं तर मला वाटतं की या भविष्यामध्ये आता तरी या बसवेश्वर प्रतिष्ठानचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे, आणखीन त्याचं मोठ्या ह्याच्यामध्ये रूपांतर होणार आहे, मला खात्री आहे. आणि मला मला माहीत होतं की शाबादी काका पण आहेत किंवा मार्गदर्शक आहेत म्हणून मला माहीत होतं, पण शाबादी काकाचं कार्य फार मोठं आहे. आता मागील वर्षामध्ये शाबादी काकांनी मला विजापूर रोड मध्यवर्ती मंडळाचा अध्यक्ष केले आणि त्या अध्यक्ष अध्यक्षांनी कसं राहावं, कसं काम करून घ्यायचं, कसं छडी घ्यायचं काकाकडनं मी शिकलो. आणि काकामुळे आम्ही मागील या वर्षामध्ये मध्यवर्ती मंडळामध्ये साडेतीनशे मंडळ आहेत, त्या मंडळावर आम्ही कंट्रोल करून डिपार्टमेंटची स-, स-, समोरचा साधून आणि लोकांना व्यवस्थित सेवा देऊन आम्ही सर्व मंडळाचा गौरव केलेला आहे.
ಯಾಕೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಮನುಷ್ಯ? ಯಾಕೆ ಮಾಡ್ಬೇಕು ಈ ಮನುಷ್ಯ? ಇಂಥವ್ರು ನಾವೆಲ್ಲರೂ ಯಾಕಿಲ್ಲ? ನಮ್ಗೆ ಯಾಕೆ ಆ ಬಸವನ ಪೂಜೆ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ? ಇವತ್ತು ಮೊನ್ನೆ ಹನುಮಾನ್ ಜಯಂತಿ ಆಯ್ತು, ಸಾವಿರ ಸಾವಿರ ಗಟ್ಟಲೆ ಮಂದಿ, ಸಿರ್ಫ್ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನಿಂದ, ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನಿಂದ. ಇದು ನನಗೆ ಹೇಳ್ಕೊಳಕ್ಕೆ ನನಗೆ ಅಭಿಮಾನ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಶಂಬರ್ ಮಂದಿ ಕುಂತು ಫೋನ್ ಮಾಡೋದು, ಮನೆಗೆ ಬರ್ತದೇನೋ, ಮನೆ ಜಲಕ್ ಮಾಡ್ತದೇನೋ, ಮನುಷ್ಯಗ ಒಳಗ ಭಕ್ತಿ ಹುಡ್ತದ, ಆ ಮನುಷ್ಯ ಏನ್ ಬೇಕಾದ್ರೂ ಮಾಡ್ತಾನೆ.
जेव्हा सोलापूरला बसवेश्वरचा पुतळा बसवायचा विचार चालू होता, बाळासाहेब बागेमध्ये, तेव्हा काही तुरळक लोकच फक्त बसवेश्वरचा जयंती करायचं आणि बसवेश्वरचा पुतळा बसवायचा असा विचार करत होते. पण जेव्हा सगरा सोपतीने किती गणी किराणा हॉटेलमधून घेतली, त्यावेळेस पंचवीस नगरसेवक आले. मग त्यांच्या विचाराचं मग बसवेश्वर समितीने सोलापुरात स्वागत करायचं ठरवलं आणि आज सोलापूर शहरामध्ये बसवेश्वर पुतळा बसतोय. याचं श्रेय संपूर्ण जगन्नाथ आहे.